सकाळ मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आणि पुन्हा एकदा व्हिडिओला मी इथनं सुरुवात करते. आणि आजचा वार आहे सोमवार आणि आज जायची तयारी झाली आमची घरी. आणि आता सर्व सामान वगैरे भरले आणि मुलीला तिकडे करतात नाश्ता, चपाती खातात आणि सगळे गेले आता ज्याच्या त्याच्या कामाला. आणि आई एकटी खाली घरात आता. आता आम्ही थोड्याच वेळात निघू आणि सामान पण भरले पूर्ण. इकडे प्रियांश बघतं मोबाईल. इकडे सामाना भरल्या आणि सगळी. आणि बाईने दिली भाजी, ही पोकल्याची, कसली पोकल्याची भाजी दिली आहे बाईने. आणि ही एक भाजी दिली ताण्यांची, आमच्या इकडे ताण्याची बोलतात त्याला. नाही आपली शेवला, शेवलांच्या पण जुड्या दिल्या आणि बाईने चार पाच, पाच आहेत जुड्या. आणि ही भाजी दिली, या अर्धी आईला दिली भाजी ना मी चालवली अर्धी. नाही इकडं सगळं ओलं कपडं, वाळलेले कपडे सगळं टाकल्यान. इकडं आईने दिल्यान वलकून द्या ना. इकडं चालू आहे आता. इकडं बाईने दिल्यान पॅन्टी कार्तिकीसाना, जीन्स पॅन्टी, तर त्यांना आता कटिंग करायला द्यायचे आहे. दोन तीन दिल्यान मस्त मस्त पॅन्टी आहे. इकडं TV बघताना कोण नाश्ता करतं. इकडं राधिकाची पण तयारी झाली. आईने भरले कुड्डयांचा. तर तुम्हाला बोललो तोच मी, आई आमची कुड्डया काढून देणार आहे शेवई. तर आता आईने काढल्या आणि कुड्डया आहे बा. माझ्यासाठी या दिल्या आणि बाईसाठी एवढ्याच दिल्या ना. मोठी बाईला थोड्याशाच दिल्या आणि तिला ना तिने काढल्या. या माझ्यासाठी मी सांगले आईला काढ म्हणून. किती मस्त निघल्या आणि बघ सगळ्या भारीच आहेत. तर घरी गेल्या आपण तलू तर तुम्हाला दाखवेनच कशा काय आहेत त्या. देवबीव आपले मस्त सजवले. बाहेरचा नजारा, एकदम ऊन पडले. शाळा पण भरली तिकडं मुलांची. आमच्या मुलांची आज सुट्टी झाली शाळेची. तर ऊन पडले, एकदम उजेड उजेड आहे. तसंच पडतं पण एवढं ऊन लागतं ना आणि गरम पण जाम करतं. आता कधी येतात तर बाबा येणार आहेत न्यायला, ते काही येणार नाहीत. तर आता बाबा येणार आहे, कधी येतात वाट बघता आम्ही कधीपासनं. आता निघायची तर आमची झाली पूर्ण तयारी. आता भेटूया आपण रस्त्यातच. पत्त्याचा रोपं पण इथनं घेतल्या आणि चार पाच मस्त पाठीमागं आले कढीपत्ता. मस्त सगळी मुलं सगळ्यात रोपं आहे. हे बघा, लावासाठी घेतल्यान सगळे लावू अंगण्यात आपले मस्तपैकी.
तिच्या हस्तकी घातले कंकण, येरी होऊनी आनंद माझ्यांग, जो भक्त तर भवभंग, उडी घातली सवे.
आता त्या गेले आता वडापाव आणायला. तर इथला A1 vada pav छान लागतो. ते गेले आता. प्रियांशला पण सांगितले आणायला म्हणून. आपले माझ्या मांडीवरती. तर त्यांना सांगितले तुम्हीच घेऊन. ठिकाणी आणले आता वडापाव आणि समोसा. काय आणले वेदिका?
समोसा आणि वडापाव.
घरी गेल्यावर खायचं का?
हा.
ढग असतो तो ढग. ढग.
काल पाण्याचं पत्ता. संध्याकाळचे वाजलेले 5 आणि पावसाने पण भरपूर कालोख केले. आणि झाडं जी आणलेत ना कढीपत्त्याची, ती लावून घेऊ, नाही तर ती कोमावल्यानं जाता पूर्ण, तर ती लावून घेऊ आधी. तर बाबांनी काल मुरबाडला गेले तर बाबा त्यावेळी भाजी आणली, ती तुम्हाला दाखवते काय काय आणली ती. बाबा ही आखी टोपला भरून शेवला आणल्या आणि याच्यात पण काहीतरी आहे, याच्यात मेकअपचं सामान आहे. याच्यात पूर्ण टोपला भरून शेवला आणल्यात. आणि आई बाबांनी मग अशी आम्हाला आणायला गेलं तर तेव्हा त्या भुईमुगाच्या शेंगा पण घेतल्या तिथनं. आता आपण झाडं वगैरे लावून घेऊ आणि इकडं तिकडचा पसारा पण काढून घेऊ. ना कपड्यांचा पसारा किती पडले बघा. हे बघा, हे वरती सर्व कपडं होतं ना तेवढं आईने आणल्या ना टाकलेला पसारा यो अजून काही आम्ही यो काढला नाही, तो पण पसारा नंतर काढू आता. हे बघा, एवढा टाईम झाले ना, पाण्याने किती कालोख केले ना. वेदिका करते अभ्यास, हे राधिकाचा काही मोबाईल बघते ना, तिचा अभ्यास चालू आहे. तर चला आता हे लावून घेऊया कुठेतरी, एक एक खोसू आपण रोप. खोत. हां हां, एवढा मुलं गेला पाहिजे आतमध्ये. खोत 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 आतमध्ये, खोत आतमध्ये.
इथं मी केलं ना एकदा खड्डा ना इथं इथं. मस्त दिसतं बघ. अशी रिकाम्या जागेवर.
एक तर झालं आपलं लावून, आता दुसरा लावू आपण कुठेतरी. बस.
नूडल्स ही बघ, पाताळी बघ. आयला त्याला काही ना.
एक दुसरा पण लावणार. अजून दोन आहे, तीन आहे, चार. त्यांना पण आपण एक एक खोसू. प्रत्येकाला एक एक साईडला लावून टाकू. आता एक एक आणि तो काचा ना भीती वाटते त्या काचांची.
तो मूल कसला तेवढा मोठा शिट असं इथून तर तिथं.
केला. दुसरा पण झाला लावून आता.
तिसरा.
तिसरा. इथं दोन झालं, अजून एक तिकडे लावू, तिकडे लावतो, त्या कोपऱ्याला लावू.
देवा.
आंब्याच्या झाडा सगळी कोरली, जेवढी रोपं होती ना दाराशी तेवढी काढली. ह्यो पण एक आतूचा पण रोप होता, तो पण काढला, त्याला पण आता लावून घेते. यांना बाकीच्यांना इथे एक लावले, इथे एक लावले, तिथे एक लावले ना, तिथं पण लावले, तिथे एक लावले, सगळीकडे एक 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 लावले. आता आंबे पण लावून घेऊ. कढीपत्ता मगाशी लावले, आता ह्यो एक कुठेतरी लावता, इथे एक, तिथे एक. तर चला लावून घेऊया पटापट.
आपला आतूचा पण मस्त झाड लावला. घामाघूम झाले हो मी पण. आणि आता दुसऱ्या
इतके कोपऱ्यान कशाला पण?
कोपऱ्या नावाचं. आता खट्टा पण कोदून झाले. इकडं बघ, इकडं दाखव. खट्टा पण इकडं दिसतं का तुला? लय मोठा बनले मी. मस्त की लावले आता आंब्यांची रोपं. जास्वंदी लावली ती, ही जाळली ती ना, तर तिला जरा अर्धी वाढले, अर्धी आतमध्ये जिवंत आहे ती. ती जगल पण मला वाटतं. हे बा, जगल ती, तिला जीव आहे मस्तपैकी. तिला पण फुलं आहेत होती हवी के करून लावले. इथं लावल्या, इथं लावल्या आणि तिकडं. घामाघूम झाले हो मी. आणि आता जायचं आहे भाकरी टाकायला. तर चला जाऊया आता भाकरी टाकायला पटापट. आता घरचं काम आवरूया. त्याला मी ह्या पण टाकले, विटा पण टाकल्या. विटांचं तुकडं म्हणजे काही कोणी तुरवायला नको ना फेकायला नको काढून. सगळ्यांना तसंच करून ठेवलं, म्हणजे समजेल सगळ्यांना. उन्हावणी पण दांडून झाले. चला, इकडं पाणी पण काढला. तर मी उन्हावणी पण मलून घेतला. दोन्ही दोन उंडे झाले माझे. आणि चूल पण मस्तपैकी पेटली आहे ना. आज लावली आहे नवीन कापडी. आता कुत्र्याने माझी पूर्ण कापडी बिपडी फोडून टाकली. तिकडे बघा, माझं तुकडं पाडल्यान आणि बाकीचं वरती ठेवल्यान तुकडं कापडीचं. सगळी कापडी माझी तोडून टाकली ना. सगळे शेणी बिणी उलट्या सुलट्या केल्या आणि सगळे चुडं बिडं केल्या आणि सगळे पडल्यान. इकडे तिकडं सगळा पसारा केलता कुत्र्याने. 2 दिवस आलो नाही ना इकडे भाकरी टाकायला. मी घरी गेलतो तर राहिला तर जागच. आई काही आली नाही भाकरी टाकायला इकडं. आईने 2 दिवस काही बाहेरचीच भाकरी आणल्या. त्याच्यामुळं कुत्र्याने ना सगळा इकडचा पण वाकडला, तिकडचा पण पूर्ण खराब केले. पण झाले. आता लवकर पटकन भाकरी टाकून घेते ना, उशीर पण भरपूर झाले आता. तर चला, आता पटकन भाकरी टाकूया आणि नंतर तुम्हाला कंटिन्यू करते व्हिडिओला. पटापट टाकून घेते भाकरी. तर चला, नंतर भेटूया. तर माझ्या भाकरी पण झाल्या आताच. एक कापडीत आहे अजून काढायची ना, वलून पूर्ण झाल्या. आता ही झाली का घरी जाऊ आता. उशीर पण भरपूर झाले. बाहेर पूर्ण कालोख झाले. बैलांच्या इथं पण कालोख चिट आहे, त्यांच्या लाईटी पण लावून घेऊया.
आणि आता त्यांना पण खायला टाकतो थोडा थोडा. हे पण लाईट लावून घेऊ इकडची. फॅन बंद करू. आता पूर्ण लाईट आली. मग त्यांना खायला पण टाकते. हे गुंडे आणले मी. त्यांना खायला पण टाकून झाला माझा. खाऊ दे त्यांना. नंबर प्लेट कोण तोडला काय माहिती. पोरा पण अशी आहेत ना. तिला पण टाकले पेंडा, पण ती काही खाईना. तिला काही पेंडा खायचा नाही. काय झाले काय माहिती. हे मस्त खातात, खाऊ दे ना. मी एक भाकरी ठेवल्या ना आतमध्ये. इकडे लाईटी लावायला आलो मी, कालोख होता तर. आणि भाजी पण घालायची आहे माझी. आम्ही उन्हावण्याचा पाण्याचा पण बाहेरच ठेवले टोप, तो पण घरात नाही. आता पटापट भांडी घासून घेत आहो. इकडची पण लाईट लावायची, इकडची पण कालोखची ते. मुली काही एक पण लाईट लावली ना आज. दिवाबत्ती खाली केली त्यावेळी. भांडी पडल्या ना, ही पण नेऊ घरात. तर इथं माझी भाजी पण झाली आहे आता. शेवगाची शेंग आणि बटाटा झाली ही भाजी. आणि ह्याच्यात भाजी घातली मी. तुम्हाला सकाळी दाखवली ती ना, बाईने दिली ती पाठवून, ती भाजी आहे ही. ही बाबाई मस्त मुरबाडशी पण आणले आणि बाईने दिलेली जोडी ठेवले फ्रीजमध्ये. आणि बाबाई काल मुरबाडशी आणले. तेलपताची भाजी ही पण होईल आता. ह्याच्यात सर्व टाकले, पण मीठ नाही टाकला, मीठ टाकायचा बाकी. शिजू देईल आपण. शिजू दे. करून झाला सर्व. आणि इकडे भांडी वगैरे झालीच पूर्ण. इथली साफसफाई पण केली. तर आता सगळं काम आवरला. फ्रेश व्हायचं आहे, नंतर जेवायचं आहे. तर आता बघू कधी इकडच्या भाजीचं काम होतं. पैकी दुधाला पण उकोले आलेले आहे दही लावासाठी. मस्त उकोला घेऊन दही पण मस्त घट्ट होईल. आणि आपली भाजी पण झाली आहे मस्त की.
तेल पण सोडले भाजीने, मस्त झाले. त्याच्याला वलकून देव करायला घेतल्या चतुर्थीसाठी. लय जाड जाड कापल्या. फ्रेश पण झालं मगाशीच आणि आता जेवणाची तयारी, म्हणजे जेवाची तयारी चालू आहे आता माझी. आणि प्रियांशला मिनीना या पण लाटल्या पुऱ्या. आता तो काहीच खाईत नाही, त्याच्यासाठी सात आठ पुऱ्या लाटल्या. आता जेवण करून घेते, भाजी गरम करते ना. आणि इकडं आईने शेवलांचा पाणी पण काढला, तर कुठे ठेवला काय माहीत. करते की जेवण करते की पोळी भाजी. आणि आईने शेवला ते तेवढे दाखवले ते ना तुम्हाला, ते उकडून त्यांचं पाणी काढले. हे बघा, त्यांचा एवढं पाणी काढले, तो फ्रीजमध्ये ठेवले. म्हणजे जेव्हा बनवायचं तेव्हा आपण डायरेक्ट फोडणी द्यायला पाणी काढायचं बाहेर. एवढं पाणी काढून ठेवले, अजून उकडत ठेवल्या. जेव्हा टोपला भरून आणलं तर ना, तेवढं दोन टोपान उकडत लावलं. पहिला एक उकडला, आता त्याला पाणी काढले. आता अजून एक चुलीवरच आहे तिकडं आणि तो उद्याना सर्व सुकत लावायचा आहे. आता आईने ठेवलं आणि त्यांना नितलं, तर उद्याना त्यांना आता वाळत टाकायचे आहे. उन्हात तुम्हाला दाखवेनच तो पण व्हिडिओ. तर आता जेवण करून घेते. आणि दोघी दोघी बहिणी सेम सेम घातले, पण यांचं सेम घालून काही फायदा नाही. दोघींचा विचार एक काहीच सेम नाही. दोघी एक काय बोलतात, एक पूर्व आहे तर एक पश्चिम आहे. तर चला, आजच्या व्हिडिओला इथंच थांबूया. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. तर लाईक करा, शेअर करा. अर्धा वसाचा व्हिडिओ, अर्धा सिद्धी करोलेचा व्हिडिओ, तर कसा वाटला नक्कीच सांगा. तर बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओला. Good night.